मुंबई भारतातलं एक गजबजलेलं शहर, महाराष्ट्राची राजधानी आणि सर्वांची स्वप्ननगरी. इथे कोणीच उपाशी राहत नाही असं म्हणतात. इथे आलेल्या प्रत्येक मेहनती व्यक्तीला काम मिळतंच असंही म्हटलं जातं. पूर्वी बॉम्बे या नावाने ओळखल्या जाणाऱ्या शहराचं मुंबई नाव कसं झालं आणि ही मुंबई संयुक्त महाराष्ट्र चळवळीनंतर महाराष्ट्राचा अविभाज्य घटक कशी झाली याबद्दल आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल. पण आपली हीच जीवाभावाची मुंबई एकेकाळी हुंड्यात दिली गेली होती हे तुम्हाला माहिती आहे का? याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तसा मुंबईचा इतिहास समृद्ध आणि वैविध्यपूर्ण आहे. याच आपल्या मुंबईवर मौर्य, पोर्तुगीज आणि ब्रिटिश अशा अनेक शासकांनी आणि साम्राज्यांनी नियंत्रण ठेवलं. पण मुंबई ही मूळ कोळी लोकांचीच होती हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच दरम्यानची ही गोष्ट आहे, साधारण 1534. तेव्हा मुंबई आजच्यासारखी महानगरी नव्हती. मुंबईवर पोर्तुगीजांचं राज्य होतं. तेव्हा गुजरात सल्तनतच्या राजा बहादूर शहाकडून एका करारावर मुंबई ही पोर्तुगीजांनी मिळवली होती. मुंबई ही मुळात फक्त 7 बेटांचा एक भाग होती. या बेटांना पोर्तुगीज लोकांनी बरीच नावं दिली होती. यातल्याच एका बेटाचं नाव होतं बॉम्बे. याच नावानं पुढे बॉम्बे आणि शेवटी मुंबई बनलं. या बेटाभोवती त्यांनी बरीच तटबंदी त्या काळात केली होती. किल्ले बांधले, चर्च बांधली. पण पोर्तुगीज लोक मुंबईच्या साम्राज्याला फार काळ टिकवून ठेवू शकले नाही. कारण नोव्हेंबर 1583 मध्ये ब्रिटिश व्यापारी पहिल्यांदा भारतात आले. त्यांना व्यापार आणि भौगोलिकदृष्ट्या मुंबई हे शहर फार महत्त्वाचं वाटलं. पुढे 1612 मध्ये ब्रिटिश आणि पोर्तुगीज यांच्यात सुरतमध्ये मुंबईवर ताबा मिळवण्यासाठी लढाई झाली. या लढाईमध्ये पोर्तुगीजांचं व्यापारात वर्चस्व सिद्ध झालं. मग कालांतराने इंग्रज व्यापाऱ्यांनी हे वर्चस्व मोडलं आणि स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित केलं. फिर आया कहाणी में ट्विस्ट. 1661 मध्ये पोर्तुगीज राजकुमारी Catherine Braganza आणि इंग्लंडचा प्रिन्स चार्ल्स दुसरा ट्युडर मोनार्क यांचा विवाह झाला. आणि याच विवाहात पोर्तुगीज राज्यकर्त्यांनी ब्रिटिश राज्यकर्त्यांना हुंडा म्हणून दिली होती आपली मुंबई. आता मुंबई मिळाल्यामुळे ते खुश तर झाले, पण आपली जबाबदारी त्यांना वाढवायची नव्हती. हा, आपण मुंबई सुद्धा हातून जाऊ द्यायची नव्हती. यावर त्यांनी एक शक्कल काढली. त्यांनी मुंबईचा प्रांत त्या काळी भारतात आलेल्या East India Company ला भाडेतत्वावर चालवण्यासाठी दिला. या बदल्यात East India Company ने प्रिन्स चार्ल्स दुसरा याला वार्षिक 10 पाऊंड इतक्या किमतीचं सोनं देण्याचा करार केला. अशा प्रकारे आपली मुंबई त्या काळी ब्रिटिश राज्यकर्त्यांकडे गेली. पुढे 1668 मध्ये East India Company पूर्णपणे भारतात आली. Gerald Aungier हे मुंबईचे पहिले गव्हर्नर म्हणून नेमण्यात आले होते. त्यांनी पहिलं वेअरहाऊस बांधलं. 1669 मध्ये सायन्सचा किल्ला बांधला आणि तिथून पुढे मुंबईच्या प्रगतीचा प्रवास सुरू झाला. मुंबईचा इतर भाग 1740 पर्यंत पोर्तुगीजांकडे होता आणि त्यानंतर मराठा सैन्याने तो त्यांच्याकडून जिंकला होता आणि त्यानंतर ती खऱ्या अर्थाने एकसंध होण्याच्या दिशेने निघाली.
थोडक्यात काय, तर आपल्या मुंबईने प्रत्येकाला सामावून घेतलं. पोर्तुगीज, ब्रिटिश, मराठे आणि आज खुद्द आपण. तर याच आपल्या लाडक्या मुंबईची सिनेमॅटिक वाटावी अशी ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.